नमस्कार, आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्यातील श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी देवस्थान श्री क्षेत्र कपिलधारा. या पवित्र ठिकाणी येण्यासाठी दोन मार्ग असून पहिला मार्ग हा बीड बसस्थानकापासून अवघ्या 10 ते 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या बीड सोलापूर महामार्गावर असलेल्या मांजरसुंबा घाटाच्या पायथ्यापासून एक मार्ग असून ह्या पायथ्याशी असलेल्या कमानीतून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर, तर दुसरा मार्ग सोलापूर बीड मार्गावर असलेल्या मांजरसुंबा घाटाच्या माथ्यावर असलेल्या मांजरसुंबा बस स्थानकाच्या अगदी समोरच असलेल्या वेशीतून आपण 6 ते 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र कपिलधारा येथे पोहोचू शकतात. जाताना वाटेत अतिशय निसर्गरम्य घाट वाट लागते. या वाटेवर लहान व सुंदर गावे असून हे गावे नैसर्गिक सौंदर्याने नटलेली आहेत. गावाचा देखावा अतिशय विलोभनीय आहे. तसेच गावातील लोकजीवन देखील जवळून पाहावयास मिळते. बीड जिल्हा हा प्राचीन, ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी लाभलेला तसेच संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. संत महादेव बाबा, संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, आद्यकवी मुकुंदराज, श्री दासोपंत तसेच संत मन्मथ स्वामी यासारखे अनेक अनेक संत बीड जिल्ह्यात होऊन गेले. त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचा सुगंध कित्येक वर्षापासून आजही कीर्तिरूपाने दरवळत आहे. त्यापैकीच श्री संत शिरोमणी श्री मन्मथ स्वामी महाराज. मुख्य समाधी मंदिराकडे जाताना उजव्या बाजूस असलेल्या छोट्या बोळीतून पुढे आल्यावर नदीवर असलेल्या छोट्या पच्चारी पुलावरून पुढे काही पायऱ्या चढून आल्यावर समोरच संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांचे पादुका व पुतळा असलेले छोटे मंदिर लागते. त्याच मंदिराच्या पाठीमागून असलेल्या दगडी पायऱ्या चढून गेल्यावर समोरच कळस दर्शन शिव मंदिर लागते.
येथूनच अतिशय सुंदर असे आपल्याला संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांच्या संजीवनी समाधी मंदिराच्या कळसाचे अतिशय सुंदर दर्शन होते. तवे निसर्गाच्या कुशीत असलेल्या संपूर्ण श्री क्षेत्र कपिलधारा परिसराचे अतिशय सुंदर असे येथून आपल्याला छान दर्शन होते. श्री मन्मथ स्वामी यांच्या मातोश्री पार्वती माता ह्या बीड जिल्ह्यातील नेकनूर या गावच्या, तर वडील श्री शिवलिंग स्वामी हे उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब या गावचे. दोघे मोठे श्रद्धाळू होते. ते शिवभक्त असल्याने न चुकता शिवाची रोज पूजा अर्चा करत, त्याचप्रमाणे दानधर्म देखील करत. ते दिनोदर स्वामीचे मोठे भक्त होते. लग्न झाल्यानंतर कित्येक वर्ष त्यांना मूलबाळ होत नव्हते. शेवटी मन्मथ स्वामी यांचा जन्म शिवशंभू शंकर व श्री दिनोदर बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने झाला असे म्हणतात. श्री मन्मथ स्वामी यांची लहानपणापासून शंभू शिवावर पक्की ओढ पाहून त्यांना त्याच्या आईवडिलांनी त्यांचे गुरु श्री बसमलिंग स्वामी व नागेश स्वामी यांच्याकडे मानूर मठात दीक्षा व अध्ययन करण्यासाठी पाठवले. गुरु बसमलिंग स्वामी व नागेश स्वामी यांनी मन्मथ स्वामींना धार्मिक सांस्कृतिक शिक्षा देऊन सर्व गुण संपन्न केले. दीक्षा पूर्ण झाल्यावर ते आपल्या गावी परतले. येथे आल्यावर श्री मन्मथ स्वामी हे ओव्या, भारुडे, देवावरील लावण्या, नाटक गावागावात जाऊन करून लोकजागृती करत होते. हे पाहून माहूरच्या मठाधिपती बसवलिंग स्वामीने श्री मन्मथ स्वामींना विखुरलेल्या वीरशैवांना एकत्रित करून लोककल्याण करण्याचे प्रेरित केले. त्यानंतर श्री मन्मथ स्वामी सर्वसामान्य माणसाला समजेल अशा सोप्या मराठी भाषेत गुरुनागी, गुरुप्रसाद, शिवगीता, गुरुगीता, स्वयंप्रकाश, आनंद लहरी, अभंगगाथा इत्यादी विपुल प्रमाणात काव्यरचना व ग्रंथरचना केल्या.
त्यांनी रचलेल्या शिवंपर अभंग आजही मराठवाड्यातील वीरशैव लोक आवडीने वाचतात. आज देखील गावागावात मोठ्या प्रमाणात मन्मथ भजनी मंडळी आहेत. शिवाय संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांनी रचलेला सर्वश्रेष्ठ श्री परमहंस या आध्यात्मिक ग्रंथाचे पारायणही केले जाते. श्री परमरहस्य हा वीरशैव लिंगायत संप्रदायातील एक पवित्र तसेच महत्त्वाचा ग्रंथ आहे. यात मन्मथ महाराजांनी वीरशैव लिंगायत मत परंपरेत शिवाचार, शिवसंस्कृती, शिवधर्म याबद्दल विस्तृत विवेचन केलेले आहे. श्री क्षेत्र कपिलधारा या ठिकाणी महान ऋषी श्री कपिल मुनी वास्तव्यात होते. पूर्वी हे घनदाट अरण्य होते. कित्येक हिंस्त्र प्राण्याचा पूर्वी येथे वावर होता. कित्येक वर्ष श्री कपिल ऋषीने या ठिकाणी तपस्या केली होती, म्हणूनच या ठिकाणाला कपिलधारा असे नामकरण झाले. कपिल मुनी हे थोर तपस्वी असल्याने ते पवित्र गंगा नदीच्या काठावर असलेल्या गंगासागर येथे निघून गेले व तेथेच त्यांनी समाधी घेतली. तेथेच त्यांचे सुंदर मंदिर असून ते तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. मकर संक्रांतीला तेथे मोठी जत्रा भरते. श्री कपिल ऋषी येथून निघून जाण्या अगोदर श्री कपिल ऋषीने हे पवित्र स्थान श्री दिनोदर बाबा यांच्या ओटीमध्ये टाकले, म्हणजेच त्यांना दान केले. श्री दिनोदर बाबा हे देखील एक तपस्वी महाराज होते. असे म्हणतात की श्री दिनोदर महाराज याच ठिकाणी असलेल्या पंचकुंडाच्या ठिकाणी गुप्त झाले, पण त्या अगोदर दिनोदर बाबा यांनी देखील हे तीर्थक्षेत्र श्री मन्मथ स्वामी यांच्या स्वाधीन केले होते. संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांनी याच ठिकाणी तपस्या करून समाज घडवण्याचे कार्य केले. असे म्हणतात की याच पवित्र ठिकाणी संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांनी संजीवनी समाधी घेतली. अशा ह्या पवित्र ठिकाणी अनेक भाविक राज्यातूनच नव्हे तर देश विदेशातून मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी दाखल होतात. संत मन्मथ स्वामी यांची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कपिलधारा या ठिकाणी गेले 450 ते 460 वर्षापासून ही परंपरा फक्त लिंगायत समाज नव्हे तर सर्वच समाजातील श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते.
या ठिकाणी यात्रेमध्ये लाखो भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येतात. संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांचे परम रहस्य हा ग्रंथ कपिलधारा याच ठिकाणी लिहिला. त्यावेळी या ठिकाणी हिंस्त्र प्राण्यांचे देखील वास्तव्य होते. अनेक वाघ, सिंह, साप या ठिकाणी वास्तव्य होते. ज्यावेळी संत श्री मन्मथ स्वामी यांनी या ठिकाणी तपस्या करत असत त्यावेळी त्यांच्या अंगाखांद्यावर साप खेळत असत. हा परिसर अत्यंत सुंदर, निसर्गरम्य व भक्तिमय असल्याने येथे येणाऱ्या प्रत्येक भाविक मंत्रमुग्ध होऊन जातो. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.